ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर गावातील ठाकूरवाडीत चक्क वासराच्या बारशाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडलाय. या नामकरण सोहळ्यासाठी संपूर्ण गावाला जेवण ठेवण्यात आलं. आपल्या गायीवरील प्रेमापोटी गुरुनाथ कडाळी यांनी हा आगळावेगळा कार्यक्रम आयोजित केला होता. दारात रांगोळ्या, घराला फुग्यांची सजावट, हा काही कुणा मुलाच्या बारशाचा कार्यक्रम नव्हता, तर हा होता गायीच्या वासराचा नामकरण विधी. बदलापूर गावातील ठाकूरवाडीत वासराच्या बारशानिमित्त मटणाचं गाव जेवण ठेवण्यात आलं होतं. इथले रहिवासी गुरुनाथ कडाळी यांच्या लाडक्या गौरा या गायीने सहा वर्षानंतर वासराला जन्म दिला. त्यामुळे कडाळी कुटुंबामध्ये आनंदाचा पारावार उरला नाही. तसंच गौरा ही कडाळी कुटुंबातील नव्हे तर संपूर्ण ठाकूरवाडीतील एकमेव गाय. त्यामुळे गुरुनाथ कडाळी यांनी या गायीच्या वासराचा नामकरण विधी करायचं ठरवलं. त्यासाठी ब्राह्मणांकडून मुहूर्त काढला आणि त्यानंतर वासराचा नामकरण विधी पार पडला. वासराला ओवाळून त्याला कुंकवाचा टीका लावून त्याला हार घालण्यात आला. त्यानंतर त्याचं नाव छोटा बकासूर ठेवण्यात आलं. बकासूर महाराष्ट्रात शर्यतीमध्ये नावाजलेला बैल आहे. त्याच्याच नावावरून वासराचं नाव छोटा बकासूर ठेवण्यात आलं असं गुरुनाथ कडाळी यांनी सांगितलंय.
आमच्या इथे सहा वर्षापासून एक गौरा नावाची गाय आहे, तर तिला आता बा बाळ झालेलं आहे. तर त्याचाच बारसं म्हणून जे आम्ही कार्यक्रम केलेला आहे, तर त्याचं ब्राह्मणाकडे जाऊन नामकरण करून त्याचं बकासूर हे नाव ठेवलेलं आहे. काय नाही, ते ब्राह्मणाकडे जाऊन त्याचं नामकरण घेतलं काढून आणि एक महाराष्ट्रात गाजलेला असा मोहित शेठ धुमाळ यांचा बकासूर नावाचा बैल आहे, तर त्याच्या नावावरून आम्ही एक छोटा बकासूर म्हणून त्याचं नाव ठेवलेलं आहे.
हं. आज काय कशामुळे केला?
काय नाही, आमच्या या पूर्ण एरियात आमच्या एकच गाय आहे आमच्या इथे.
हं. अच्छा.
तर ते गाईला वासरू सहा वर्षानंतर झाल्यामुळे आम्हाला आनंद झाला.
अच्छा.
तो आनंद साजरा करण्यासाठी आम्ही हा क- कार्यक्रम केला.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.